घोटाळेबाज विलास महाजन व पत्नी सुजाता महाजन यांना महिला बँक घोटाळ्याप्रकरणी सात दिवसाची पोलीस कोठडी. बाबाजी दाते महिला बँक अपहार प्रकरण. बाबाजी दाते महिला बँकेत दोनशे बेचाळीस कोटींचा अपहार झाला आहे. यामध्ये दोनशे सहा जणांवर आरोप ठेवण्यात आले आहे. या प्रकरणात एसआयटीने चार आरोपींना बेड्या ठोकल्यानंतर शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात सहकार विभागाने नियुक्त केलेल्या विशेष लेखापरीक्षक यांच्या तक्रारीवरून तेरा ऑगस्ट रोजी दोनशे सहा जणांवर अपहाराचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. यानंतर तब्बल महिनाभराने पोलिसांनी अटकेची कारवाई सुरू केली आहे. शुक्रवारी पहाटे चार आरोपींना अटक करण्यात आली होती. बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुजाता विलास महाजन, विलास सुधाकर महाजन या दाम्पत्यासह इतर चौघांचा समावेश आहे. शुक्रवारी सायंकाळी शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर शनिवारी आरोपी आरोपितांना न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी न्यायालयाने त्यांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.